मंगळवारचा उपवास हा भगवान हनुमान, कुज मार्गातील ग्रह मंगळ आणि शक्तिदेवता यांच्या कृपेकरता अत्यंत फलदायी मानला जातो. ज्यांच्या कुंडलीत मंगळदोष आहे किंवा जीवनात अडथळे, राग, वैवाहिक अडचणी, आर्थिक ताण, आरोग्याशी निगडीत समस्या आहेत, त्यांनी मंगळवारचा उपवास श्रद्धेने केल्यास शुभ फळ मिळते. या दिवशी शुद्ध मनाने उपवास करून Hanuman Chalisa पठण, लाल फुलांनी पूजा आणि हनुमान मंदिरात दर्शन करणे अत्यंत पवित्र मानले जाते. मंगळवारचा उपवास कसा ठेवावा? सूर्योदयापूर्वी स्नान करून स्वच्छ लाल वस्त्र धारण करावे. घरातील देवाऱ्यात हनुमानजींची पूजा करावी. Hanuman Chalisa, बजरंग बाण किंवा सुंदरकांड वाचावे. दिवसभर शक्य असल्यास फलाहार करावा. फळे, दूध, दही, गूळ, नारळ पाणी, तिखट, कांदा, लसूण यांचा त्याग करावा. लाल फूल आणि लाल वस्त्र आणि तुपाचा दिवा अर्पण करावा. मंदिरात जाऊन हनुमानजींना सिंदूर व चमेलीचं तेल अर्पण करावे. गरिबांना लाल वस्त्र किंवा अन्नदान करणे अत्यंत पुण्यदायी असते. संध्याकाळी पुन्हा आरती करून दिवसाची समाप्ती करावी. 7, 11 किंवा 21 मंगळवार सलग केल्यास विशेष फल मिळते. तुम्ही जर मंगळवारचा उपवास करत असाल तर हे 20 लाभ जाणून घ्या. मंगळदोष कमी होतो, आरोग्य आणि ऊर्जेत वाढ होते, आत्मविश्वास वाढतो, शत्रू शांत होतात, मानसिक स्थैर्य मिळते, रागावर नियंत्रण येते, वैवाहिक जीवनात सौख्य वाढते, कार्यात अडथळे दूर होतात, आर्थिक स्थिरता मिळते, परिश्रमाचं योग्य फळ मिळतं, घरातील वाद मिटतात, हनुमानजींचा विशेष आशीर्वाद लाभतो, अपघात, भय आणि संकटापासून रक्षण होते, इच्छापूर्ती होते, आत्मबल वाढते, मंगळ ग्रहाची कृपा प्राप्त होते, शारीरिक तंदुरुस्ती टिकते, मनशांती मिळते, कार्यक्षेत्रात प्रगती होते, आयुष्यात सकारात्मकता वाढते. मंगळ ग्रह शांतीसाठी 9 प्रभावी व्यायाम आणि योगासन. सूर्यनमस्कार दररोज सकाळी 11 वेळा करा. मंगळाची ऊर्जा सूर्याशी संबंधित असल्याने हा सर्वोत्तम उपाय आहे. हनुमान आसन. हनुमानजींचं प्रतीक असलेलं आसन आत्मविश्वास, ताकद आणि स्थैर्य देते. वीरभद्रासन रागावर नियंत्रण, आत्मबल वाढ आणि मंगळ शांतीसाठी अत्यंत उपयोगी. अनुलोम विलोम प्राणायाम राग, ताण आणि मंगळामुळे होणारी अस्थिरता कमी करते.
भस्त्रिका प्राणायाम शरीरात ऊर्जा आणि रक्तप्रवाह वाढतो, मंगळ ग्रहाशी निगडीत ताजेतवानेपणा देतो. ध्यान. लाल रंगाची ऊर्जा मंगळाचे प्रतीक. डोळ्यांसमोर कल्पना करून ध्यान केल्यास मंगळ ग्रह शांत होतो. कपालभाती प्राणायाम रक्तातील अशुद्धता दूर होते, मन एकाग्र होते आणि मंगळाचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. जॉगिंग करणे, धावणे, व्यायामशाळा. दररोज 30 मिनिटे जोरदार व्यायाम करा. मंगळाची ऊर्जा योग्य मार्गाने वापरली जाते. दान आणि सेवा. रक्तदान, शारीरिक श्रम किंवा गरजूंना मदत ही मंगळ शांतीची सर्वोत्तम क्रिया आहे. मंगळ ग्रहाच्या शांतीसाठी अतिरिक्त उपाय. लाल रंगाचे कपडे किंवा रुमाल वापरा. मंगळवारी लोह, तांबे किंवा गूळ, चणे दान करा. लाल चंदनाचा तिलक लावा. हनुमान मंदिरात जाऊन 108 वेळा ओम अंग अंगारकाय नमः हा मंत्र जप करा. मंगळ शांतीसाठी फक्त पूजा नव्हे, तर शारीरिक शिस्त आणि ऊर्जा नियंत्रण आवश्यक आहे. नियमित व्यायाम, ध्यान आणि सेवा केल्याने मंगळाची शक्ती संतुलित होते आणि जीवनात स्थैर्य येतं. हनुमानजींचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो. जय बजरंगबली. मंगळवारचा उपवास हा केवळ उपासनेचा दिवस नाही, तर आत्मशुद्धीचा संकल्प आहे. श्रद्धा, संयम आणि सत्कर्मांनी हा दिवस साजरा करावा. हनुमानजीची नक्कीच कृपा करतील. जर तुम्हाला असे धार्मिक आणि ज्योतिषीय मार्गदर्शन आवडत असेल तर आपल्या चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.